नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आजची महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजे लाडकी बहीण योजना याविषयी नवीन GR आलेला आहे, तो म्हणजे e-KYCचा. याआधीसुद्धा आपल्या चॅनलवर e-kyc संबंधित मी व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि तेव्हा फक्त माहिती आली होती की e-kyc करणं बंधनकारक आहे आणि आता GR आलेला आहे, तर सगळ्याच महिलांना e-kyc करावी लागणार आहे आणि ही e-kyc वर्षातून आपल्याला एकदाच करावी लागणार आहे. तर हा जो GR आलेला आहे सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळं अशाच महत्त्वपूर्ण बातम्या आणि नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील आणि कुठलीही अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तर आता GR सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-KYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्याद्वारे हे परिपत्रक जाहीर झालेलं आहे आणि हे परिपत्रक दिनांक 18 सप्टेंबर 2025ला जाहीर झालेलं आहे. तर आता आपल्याला सगळ्याच बहिणींना e-kyc करणं खूप महत्त्वाचं असणार आहे. ज्या महिला पात्र आहेत त्यांनासुद्धा लाभ मिळणार आहे. पात्र महिलांनासुद्धा e-kyc करणं खूप बंधनकारक असणार आहे, कारण काही बोगस फॉर्म असल्यामुळं काही महिला अपात्र झालेल्या आहेत, म्हणून सगळ्यांनाच आपल्याला e-kyc करणं गरजेचं आहे. e-KYCच्या माध्यमातून फॉर्मची पडताळणी केल्या जाईल आणि पात्र आणि अपात्र अशा याद्या तयार केल्या जातील. दरवर्षी e-kyc करण्यामागचं कारण म्हणजे हयात व्यक्ती किती आहेत आणि किती महिलांना लाभ मिळत आहे याचा डाटा त्यांना प्राप्त होणार आहे. यासाठी e-kyc हे त्यांनी काढलेलं आहे. तर e-kyc हे आपल्याला करावंच लागणार आहे. पुढे प्रस्तावना दिलेली आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरित डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत आधार आर्थिक आणि इतर अनुदानाने लाभ आणि सेवांचे लक्षित विवरण अधिनियम 2016च्या कलम 7मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिनांक 1/8/2024 अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्यास पुरावा सादर करणे किंवा आधार अधिप्रमाण करेल असे नमूद केले आहे. तर ही e-kyc आपल्याला आधार कार्डद्वारेच करावी लागणार आहे.
पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-kycच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासन विचाराधीन होती. शासन परिपत्रक आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-kycच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladki bahin Maharashtra government in या वेब पोर्टलवर सदर e-kycची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने या वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात e-kycबाबत कार्यवाही करायची आहे. इथे माहिती दिलेली आहे आणि परिशिष्ट ब मध्ये देण्यात आलेली आहे. लाभ आणि सेवांचे लक्ष्य विवरण अधिनियम 2016च्या कलम 7मधील तरतुदीच्या अनुषंगाने दिनांक 1/8/2024 अन्वये शासन अधिसूचना अधिसूचित केली आहे. सदर अधिसूचनेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असल्यास त्याचा पुरावा, म्हणजे आधार कार्डवरच आपलं इथे e-kyc होणार आहे. तर हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे. मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांचे e-kyc करवायचे आहे. महिला व बाल विकास विभागाची UIDAI नियुक्ती केली जाणार आहे. म्हणजे इथे त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी e-kycच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण वेब पोर्टलवर e-kycची सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. म्हणजे आपल्या सगळ्याच लाडक्या बहिणींना दरवर्षी म्हणजे जून महिन्यामध्ये e-kyc करावी लागणार आहे, तेव्हाच आपला लाभ सुरू राहणार आहे आणि नियमित सुरू राहणार आहे. ज्या महिला पात्र आहेत त्यांना तर पैसे मिळणारच आहे, परंतु ज्या अपात्र आहेत त्यांनासुद्धा e-kyc करावी लागणार आहे का, हा सुद्धा आपल्या मनात प्रश्न आहे. तर अशा काही प्रश्नांची माहिती आपण जेव्हा e-kyc सुरू होईल करणं तेव्हा आपल्याला मिळून जाईल आणि आपल्या चॅनलवर व्हिडिओ येईल. तर महिलांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी आणि अपडेट. हा GR एक अतिशय महत्त्वपूर्ण आहे. हा GR आणि याची महत्त्वपूर्ण माहिती आपल्या सगळ्याच मैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे याविषयीच्या नवीन नवीन अपडेट्स आणि माहिती तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करणं अतिशय सोपं आहे. तुमच्या मोबाईलमध्ये व्हिडिओच्या बाजूला एक बटन दिलेलं असेल, सबस्क्राईब तिथे नाव लिहिलेलं असेल, ते दाबायचं आहे आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायचं आहे. आणि ही पद्धत एकदम सोपी आणि निशुल्क आहे, याला कुठल्याही प्रकारचे पैसे लागत नाही. तर मैत्रिणींनो, हा GR तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि आपल्या चॅनलवर 100% खरी बातमी येत असते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.